ती आकाश पाळण्याच्या झुल्यात हवेत लटकली, पाहणाऱ्यांचा रोखला श्वास. हल्ली आकाश पाळणा अपघाताच्या घटना वाढल्या आहेत. सुरक्षा मानकांचे पालन होत नसल्याने अशा घटना घडतात. आकाश पाळण्यातून पडून अपघात घडला की सरळ मृत्यू होतो. भाग्य जोरावर असले आणि वाचलो तरी कायमचे अपंगत्व तरी येते. असे असताना देखील लोक आकाश पाळण्यात बसतात. नुकताच आकाश पाळण्यात बसल्यावर एका महिलेसोबत भयंकर प्रकार घडला आहे. त्या महिलेने समय सूचकता दाखवत पाळण्याच्या एका भागाला पकडून ठेवल्याने आणि तेथील कर्मचारी तिच्या मदतीला धावल्याने ती खाली पडली, पण तिला गंभीर दुखापत झाली नाही. पण काही वेळेसाठी ती हवेत लटकून होती. हा सगळा प्रकार पाहून उपस्थितांनी श्वास रोखून धरला होता. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. छत्तीसगड मधल्या एका उद्यानात फिरण्यासाठी गेलेल्या एका महिलेबरोबर धक्कादायक घटना घडली. ती आकाश पाळण्यात बसली असताना त्याचा दरवाजा अर्धवट उघडा असल्यामुळे तिचा तोल गेला. सुदैवाने तिने वेळेतच आकाश पाळण्याच्या एका भागाला धरून ठेवले. त्यावेळी आकाश पाळणा सांभाळणाऱ्या एका धाडसी कर्मचाऱ्याने तिला वाचवले. ही घटना भाटापारा, बालोदा बाजार, छत्तीसगड येथे घडली. संपूर्ण घटना उद्यानात उपस्थित लोकांनी मोबाईलमध्ये रेकॉर्ड केली आणि हा थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की ती महिला आकाश पाळण्याला लटकलेली आहे आणि मदतीसाठी ओरडत आहे. तेव्हा एक धाडसी माणूस धावत जाऊन तिला मदत करतो. तो माणूस कोणतेही सुरक्षा साधन न वापरता आकाश पाळण्यावर चढतो आणि अडकलेल्या महिलेपर्यंत पोहोचतो. तो तिचा हात धरून तिला शांत करतो आणि खालील काळजीपूर्वक उतरण्यास सांगतो. महिला त्याचा हात धरून खालील आकाश पाळण्याच्या जागेवर उडी मारते. त्याच्या धाडसामुळे ती महिला मोठ्या दुखापतीपासून वाचते. Bureau report, Chhattisgarh.